हाय हॅलो नमस्कार आणि welcome Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, इले बागेत आणि बागेतले आंबे तर काढून झालेत आता, पण मी माझ्या बागेत नाही, चव्हाण काका त्यांच्या बागेत इलय. आणि या ठिकाणी असं झोल झालो हा की ह्या बागेत ह्यो आपलो या ठिकाणी सगळा जा काम हा त्या केला जाता, लेवल केलेली आहे. तिकडे मागे जेवण बनवलं जातं, ही जेवण बनवूची जागा. आणि ह्या सगळा असा सगळं पसारो टाकलेलो हा. तर या ठिकाणी परवा दिवशी जेव्हा माझे कामगार इल्ले तेव्हा त्यांका मधमाशा चावलेल्यो एक पाच सहा दिवसापूर्वी. त्याच्यानंतर तीन दिवस काम झाला, पण पुन्हा चौथ्या दिवशी पुन्हा एकदा त्याच कलमावर चढल्यावर बाहेरचा जो मधमाशांचा पोळा होता तर पुन्हा एकदा येऊन असा डसला की एका कामगाराक जवळजवळ तीन चारशे मधमाशे चावल्यो आणि बाकीच्यांका प्रत्येकाक दहा बारा दहा बारा अशा चावल्यो. लहान मुलं होती ती लगेच त्यांका जावा म्हणून सांगण्यात येईल आणि ती जाऊन गाडयेत बसली आणि त्याच्यामुळे ती वाचली, काची वगैरे लावून घेतली मी. पण बाकीच्यांका बहुतेकांका मधमाशो खूप चावल्यो. आणि ही शेतकऱ्याच्या जीवनात जी संकटात ही अशीच कायम काही ना काही येतच असतात. तर या ठिकाणी मधमाशो जायतच नव्हते, सगळीकडे असं ही आग लावून असं धूर करण्यात इलो. ही सगळी आग लावलेली आहे, असं पूर्ण बागेत आग लावून धूर करण्यात इलो आणि तेव्हा सारा मधमाशो कमी झाले आणि सगळे घरात पळाले. तर ह्या मधमाशाचा पोळा आता काढायचा कोणी, आपण तरी काही डेअरिंग करू शकत नाही एवढ्या ह्याच्यात. मग आज आपण कातकरी समाज जो असतो वांढरमारे आपल्याकडे कोकणात, तर त्याच्यातले राजू म्हणून बोलावलं आणि ते मधमाशाचा पोळा काढणारच. आणि ह्यो मधासाठी एक्सायटेड हा, ह्यो टोप बीप घेऊन इलो हा. तर चला बघूया काय नेमक्या करतात तर. तर ते गेलेत पुढे आणि आपण गवत घेत आहो तेका धूर दाखवण्यासाठी. या इकडे गवत आंबे भरूसाठी आणून ठेवलं होतं. हां बस झालं, थोडंसं ते भात्यान टाक. भात्यान म्हणजे आपला जो भाताचा गवत असतो तेका भात्यान म्हणतात. आणि ते सांगतात की अजून देखील मधमाशे फिरतात आणि की अजून मधमाशा फिरतायत बोलले ते. हां, तर असा त्यांचा म्हणणं. जाऊन बघूया. आमकाशी होलपाडावून दे नको म्हणजे झाला. आंबे बहुतेक संपले होत, पण शेवटच्या कलमावर गेल्यावर एक दोन तीन कलमा शिल्लक राहिली होत. ही बघा, ही एक दोन आणि जाप कलम अर्धा राहिली आता, अशी तीनच कलमा राहिली आहेत. परंतु त्याचा तसाच ठेवला तर पुन्हा पावसाळ्यात वगैरे त्रास देत, त्यापेक्षा आता काढून टाकणेच योग्य आहे. तर ह्या गवत बांधून घेतला आणि आम्ही चाललो. आम्ही पळणार आहोत, आम्ही ते थांबणार नाही आहोत, कारण कालच्या ह्याच्यात ना अनिकेतनी मी नशिबान वाचलो. मुंबईत गाडी अडवली होती, त्यांना फोन केल्यान पोलिसांनी, म्हणून अनिकेत गेलो घरात कॉल करूक, त्यामुळे अनिकेत वाचलो. आणि चार कामगार असल्यामुळे सकाळी मी इलेलो पुन्हा पाठी गेलोय, त्यामुळे मी आपण कुणाला स्पेशल मोहाचो स्पेशल ज्या कणबावरनं उतराम पळाले त्या खाली जर सामान बघितलं तर सगळा सामान जसाच्या तसा. ही शिकारीने एक लोंबत ठेवलेली तशीच हा सोडले नाही ती. ही एक शिकारी नाव आहे. इकडे शिकारीन पाण्याची बॉटल, हे शिकारीतले आंबे पण तसेच आहेत. ही बघा शिकारीन, हे आंबे इकडे असेच आहेत. हे सगळे घळ वगैरे जसा जितका शक्य होईल तसं जसं पळालो, पळाले म्हणून वाचले. तर अकडनं आपल्याला धूर करूचो. इकडे राजू आणि राजू सुशील कुणाल. राजू आमका नाही ना धरूची, आमका नाही ना धरूची. इकडे अनिकेत आंब्यांची सेटिंग करता. जे काही उरलेले आंबे होते ते तसेच सगळे टाकून पळाले. खेचून येत असली तर घे, नाहीतर राहू दे तशीच. तो खालचा ट्रेक आहे वरती. तर समोरच्या झाडीत या मोहा तुमका तसं दिसणार नाही. माझी अजून शूटिंग करताना पण फाटता बरोबर. ह्या झाडकडीत असा मधी आहे. इकडे सेटिंग चालली आहे सगळी.
लय चावला आहे रांडे.
ही आपली तागडी बनवली. <laughs> माका सुद्धा होतं की. तर राजून माका सांगितले तुम्ही खाली पळा, आम्ही थांबता, नाही तर माका सुजवीत. आंबो कसलो पिवळ पिकां पडलो, तर म्हणून मी खाली जातोय. सामान अनिकेतने आंबे जवळजवळ सगळे लंपास केले. ही ओढून येत नाही काय शिकारीन? अडकली आहे मी. चल चल अनिकेत चल, तिकडे आग पेटवली, तिकडे आग पेटवली नाही. आता ती मास्का उठली, कालची भीती आहे, त्यामुळे मी पळतोय.
काल केलेल्या बागेतल्या धुराचा वास अजून सुद्धा येतात होय ना अनिकेत? हम्म. पेट कुठे आग नाही आहे ना? ह्या साईडीक ही सगळी काल आग पेटवलेली होती. वरती आग पेटवली नाही, आम्ही खाली इलाव तर मास्के वगैरे इलच. तर गाडीचे काच बंद केली की गाडीत बसला. त्यांका पण सांगितलं जर मास्के बिस्के चावा पाटले धाक मारा म्हणून. आंबो भेटलो तो खाऊन घेते. सकाळी नाश्ता नाही केलाय. भारी. त्यांका कल चावली आहे, त्यामुळे त्यांका काय परिणाम होतात ते माहीतच, त्यामुळे आत बसले नेपाळ्यांसारखे डोळे वगैरे <laughs> बारीक झाले आणि आमका चावले नाही, त्यामुळे आम्ही त्याची खेचता.
ते कसे आत बसलेली होत, काचा बिचा बसले.
कधी चुकान जर आमका चावले तर आमची आम आमची लय खेचतील.
तर आम्ही पण आतच दिसलो गाडी.
वरती तोडतात झाड, धूर बनवले या खाली आणि तोडतात. या समाजात एक वेगवेगळ्या प्रकारचा असा वरदान असतं प्रत्येक समाजाचा. जसं मिस्त्रीची मुला मिस्त्री काम लगेच शिकतात, तसा ह्या आदिवासी लोकांका एक निसर्गाचा देना त्यांका त्याचं असं काय फारसं इफेक्ट होत नाही किंवा निसर्गाबरोबर राहून त्यांची प्रतिकारशक्ती तशी झालेली असते. त्यामुळे त्यांनी माका सांगितले तुम्ही जावा खाली, आम्ही बघता. मास्के घेऊन गाडीच्या गोल फिरायला लागलो, आम्ही येऊन आत बसलो. तर माव तर काढले नाही आणि येतं धावत. तो कोण टोपात पोळा घेऊन येता. टोपात पोळा तर मोठा, बाहेर जाऊ पण भीती वाटतं आणि आत राहावाची पण भीती.
नको त्याच्याकडे येते.
नाही तशी नाही येणार.
असं असेल ना.
पोळा मोठा हो, त्रास काय दिले नाही हा. अख्ख्या मधमाशाचा पोळा काढून घेऊन इले. नाही आता नाही काय करणार. तोडताना इलो काय खाली? तोडताना खाली इलो काय मध हा
हा दात
पोळा
चावली तुमका?
धगवलंच नाही ना.
हा टोप कोणाचा? तुमचा? आमचाच आहे.
ह्या मधाचा पोळा काय नाही,
हो मास्कू.
थांबा थांबा, हलू नका हलू नका.
धावा नको. यांच्याकडे ढास लावले नाही त्यामुळे ती भीतर
हे पोळा गुंडाळून आतमध्ये टाक, गुंडाळून आतमध्ये टाक.
ते घेऊन देते खात कशाक. ह्या पोळा आणि मध अनिकेतला अंडी खाऊन बघूची कशी लागतात ती. तर ह्याच्यात जेवढं सफेद भाग दिसता तेवढा एक अंडी.
जराशीच घ्या टेस्ट साठी.
इतकी तेवढंच काप, लय मोठा नको तो.
हम्म, एवढं नको, जरासंच पाहिजे.
एवढा पण नको.
कसं खायचंय?
डायरेक्ट चाव.
यांना दोन दोन
जरासं तुकडं देतो
हम्म, तो ठेवून दे.
हा, दूध देतो ना.
गायचा कोवळा दूध असतं ना, तसं लागतं तो.
जबरदस्त लागतो.
तर अनिकेत चव्हाणमध्ये भरून आम्ही काल चावलेले मासे तो जीव काढलो, घेऊन इलाव. आणि उरलेले आंबे बिंबे, तो ह्यो सगळं मध.
हा,
सोळ मध
ती वासकी अजून जिती या.
ते असं तर त्याचं आता काय नाही.
बाळू बाळू बदलो घेता. दाखव फक्त कसं सुजलो तो.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, आता माहिती नाही.
बाळूचा डोळा सुजलाय.
हे बघूया बघूया.
गोड बघ काय आता म्हणून गॉगल लावला ना.
होय रे होय.
दाखव,
तर हे मागा दाखव, मागा दाखव.
हे दाखव ना.
थांब, याचा मोबाईल याचा मोबाईल बनवतो. नको नको नको.
तर बाळू असं सुजलो हा.
ए गोड बघ कसला हात मग.
मध गोडच असता.
डंक नाही
हा, तर ह्यो मध असो पिळायचो.
खाली धर जरा.
पोळा साधारण अंडी घातलेल्यान, त्यामुळे तेवढं मध नाही भेटलो, पण अर्धा लिटर तर होईत असं वाटतं.
काय शिवाय नाही आणलं
नको ते अर्धा लिटर काय नको.
खरं नाही.
बघ काय नाही करणार.
काय नको रे मला.
अरे काय करणार नाही, पण मी धरलंय ना
पाणी घे.
हजार रुपये विकत घेतला
कशा
आता काय.
म्हणून सांग.
गोळी पण ते दाखव ना.
बघ कशी वाटतं.
नको रे.
हे हजार रुपये विकत घेतला म्हणून सांग.
हा, मध मध काढणारे हजार रुपये दिलेले होत.
आता काय पिवळा
आमका चावलेल्याचं कल शूटिंग नाही केलं मग मग उपयोग काय?
तो ह्या तो
कल येऊ गयो
बाजू काढता.
पिळा ती
ह्यो कडूचो पण लागता ना.
हम्म.
काय तो
ह्या काय हो पिवळा पिवळा
अंडी ती माझी
काय?
अंडी माझा
ते अंड.
हा,
आता अंडा पुढची प्रोसेस
ती माकडं अंड्याच्या मनात माकडं एवढंच उठत नाही होती.
कधीपासूनचा त्या खूप दिवसापासूनचा होता ना.
हा, शेपटी सारखं.
फवारणीच्या टायमाक एवढा हे नाही आला लक्षात.
फवारणी नाही होता एवढ्या वेळ नसता, महिनोभराचा असतं काय, पण महिन्याभराचा असत ना.
नाही, अधिक असतं फॉरेनच्या टाइम होत असतं.
हातात पकडायचा.
हा.
होता असत तो.
पिळलेले मावाचे तुकडे खाऊ घेता.
हम्म.
बाबा जाऊया.
चाळण आणतो ना.
करता.
नाही.
ये धावत ये.
खाली बोल, चाळण खाली बोल.
हळू होत हळू होत लगेच पडणार नाही.
तेच म्हणून म्हणते जाड आहे ना चाळण ती. एक चमचो आणते त्या मस्त हे करू.
पोवान लाव काढून.
बघ तू जातो फटाफट.
माशी पण होती ती बातमध्ये आता उडली आहे.
हे त्या पोरांका दे.
सगळा लाडू टाकाय खाली, टाकाय खाली.
पाठी बस सगळे, पाठी बस जा. पाठी बस सगळे, बस सगळे.
लाडू जवळजवळ जेवलो.
हात चालू खा, हात चालू खा.
होय.
एवढं मध आपलो इलो
हजार रुपये.
हजार रुपयाचो. तर एवढं आपलं मध इलो हा. आणि अशा प्रकारे आपण म्हाव काढला. आता दोन दिवसांनी बागेत जायचा लागा, त्याच्या आधी जर गेला तर पुन्हा सुजवतील. तर माणसाने कर करची.
तीही खा का खा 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 वाट फिरव. कडे का बघ, कडे का बघ.
लाडू काही टोप पण सोडत नाही.
कडे कडे हा.